nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरातील वर्दळीच्या मार्गावर जड वाहनांना बंदी घालून जड वाहतूक गावाबाहेरून वळवावी अशी मागणी विविध सामाजिक संघटनांच्या वतीने शहर पोलीस स्टेशन नगरपालिका प्रशासनाकडे करण्यात आली आहे. 4 दिवसांपूर्वी याच ठिकाणी अपघात होऊन काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष हे जागीच ठार झाले होते. संत गजानन महाराज समाधी मंदिर असल्याने शेगाव शहरामध्ये दर्शनासाठी असंख्य अशा प्रवासी वाहने येतात. शहरात वाहनांच्या वर्दळीचे प्रमाण वाढले. अशातच शेगाव शहरातील माणिक स्टोर्स, शिवनेरी चौक, मुरारका शाळेजवळील चौक, काशेलानी पेट्रोल पंप या रस्त्यावर कन्या शाळा, महात्मा ज्योतिबा फुले शाळा, अहिल्यादेवी होळकर नप शाळा, मौलाना अब्दुल आझाद शाळा, टिपू सुलतान शाळा, राष्ट्रमाता इंदिरा गांधी शाळा, ग भी मुरारका शाळा, ग भी मुरारका महाविद्यालय आहे. दररोज प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांपासून ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपर्यंत हजारो विद्यार्थी या रस्त्याने ये जा करत असतात. आधीच या रस्त्यावर भाविक भक्तांच्या चारचाकी वाहनांची वर्दळ असते. त्यातच आता जड वाहने सुद्धा या रस्त्याने येत जात असून जड वाहने ही भरधाव वेगाने जातात दिसून येतात. यामुळे या रस्त्याने ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. नुकतीच मुरारका शाळेजवळ एका भरधाव जड वाहनाने झालेल्या अपघातात इसमाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अशा प्रकारची घटना पुन्हा भविष्यात होऊ नये यासाठी माणिक स्टोअर्स येथून ते काशेलानी पेट्रोल पंपापर्यंत जड वाहनांना प्रवेशबंदी घालण्यात यावी. अन्यथा भविष्यात अशा प्रकारची कोणतीही घटना घडल्यास सदर घटनेस आपले पोलीस आणि नगर परिषद प्रशासन जबाबदार राहील. यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल असा इशाराही विहिरीचे चंद्रकांत घोराळे, युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष विजय यादव, श्री शिवप्रतिष्ठानचे प्रवीण मोरखडे, भाजपाचे रोहित धाराशिवकर, मुकुंदा खेडकर आदींची यावेळी उपस्थिती होती.
मागील 4 दिवसाच्या अगोदर आपल्या शहरातील प्रतिष्ठित नागरिक माननीय दीपक सलामपुरिया यांचं जड वाहनाच्या धक्का लागून अपघाती निधन झालेलं आहे. तसेच आपल्या शेगाव शहरात वाढती लोकसंख्या आणि या सर्व गोष्टीला आधारून माणिक स्टोअर ते मुरारका हायस्कूल या दरम्यान होत असलेली जड वाहतूक पोलीस स्टेशनने बंद करावी याकरिता ठाणेदार नितीन पाटील यांना निवेदन विविध संघटनांच्या माध्यमातून निवेदन देण्यात आलेलं आहे. तरी या गोष्टीची गरज ही आज शेगावातली जी लोकसंख्या आहे आणि जो मधला मार्ग आहे त्या मार्गावर नेहमीच गर्दी असते, नागरिकांची ये जा असते आणि त्याच मधात हे जड वाहनांची जी वाहतूक होते या वाहतुकीमुळे येणाऱ्या काळात एखादा मोठा अपघात होऊन गावाची शांतता भंग होण्याचा जो प्रसंग आहे तो निर्माण होऊ शकतो. त्यामुळे पोलीस स्टेशननी दिलेल्या निवेदनाची दखल घेऊन लवकरात लवकर ही जड वाहतूक गावातून होत असलेली बंद करण्यात यावी असं निवेदन आम्ही दिलेलं आहे.
ठाणेदारांची भेट घेतली, काय म्हणतात?
ठाणेदारांनी आज आम्हाला सर्वांना आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळात ही जड वाहतूक बंद करण्यात येईल म्हणून.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.